सरकार मंत्री निर्णय अनेक कार्यकर्त्यांची ओढ आहे का कधी नाही ते आपल्याला चांगली संधी मिळालेली आहे मला वाटतं चाकूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचं हित बघण्यासाठी शेतकऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि प्रवेश झाल्याच्या नंतर छावा संघटनेचे कार्यकर्ते आमच्या अक्रोश बहिणी सांगितले छावा म्हणजे सगळ्यात घालून हात मोजी कॉल आता असावे कार्यकर्ता आणि त्या कार्यकर्त्यांना तिकडे इतकी मूल घटना मिळालेली ठिकाणी दाखवलेली आहे कुठेही पत्ते फेकलेले आणि पत्ते फेकले म्हणजे काय अरे तुम्ही तर जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानी आदेशाला दिलं त्या संविधानाच्या माध्यमातून घटना केली आणि ते आज महाराष्ट्रात मंदिर त्या मंदिरामध्ये तुम्ही सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याच्यासाठी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी त्या मंदिरामध्ये निर्णय घेतले जात आहेत तुम्ही आणि हे कुठलं संविधान संविधानिक तुमचं कार्य आहे हे कशा पद्धतीनं महाराष्ट्राला न्याय या ठिकाणी देण्याचं काम करताय खरंच काहीतरी पुढेही लागतो आज छत्रपती शिवरायांच्या जाग्यावरती तुम्ही आकडा तुम्ही या महाराष्ट्राचे राजा तुमची सगळ्यांच्या बदल ठीक आहे निवडणुकीमध्ये प्रत्येक या ठिकाणी प्रयत्न करतात पण ज्या वेळेस तुमचं तुन सरकार तुम्ही राजा करते म्हणून या महाराष्ट्रात बसल्याच्या नंतर आज शेतकऱ्यांची काय अवस्था आहे आज शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत हे तुम्हाला आम्ही सांगण्याची गरज नाही मला प्रयत्न करति राजा आहेत तुम्ही काहीतरी शेतकऱ्यांसाठी न्याय देऊ शकता अशा पद्धतीचे न्याय मार्गी घेऊन गेले असताना आणि बऱ्याच लोकांना माहीत नसेल मी काल मध्ये होतो त्यावेळेस कडकरा साहेबांच्या पुढे निवेदन देण्यात आलं कडकडे साहेबांच्या पुढे त्यांना रमी करण्यासाठी पत्ते देण्यात आले कडकडे साहेबांनी अत्यंत नम्रपणे ते ऐकून घेतलं पण आपल्या जिल्ह्यातल्या काही नेत्यांचा मान स्वाभिमान आपल्याला माहिती आहे सूरज चव्हाण कुणाचा कार्यकर्ता आहे ते आपल्या सहकार मंत्र्याचा कार्यकर्ता त्यांनी बाहेर बाहेर बोलून सांगितलं हो त्याला जरा दाखवा आपल्या पे पैसे अशा पद्धतीने सांगितल्याच्या नंतर त्या सुरज चव्हाण आणि तुमच्या सर्व कार्यकर्ते हात घालून हात घालून काटन बोलणाऱ्यांची काय अवस्था केली आहे माझी या महाराष्ट्राच्या तमाम सर्व मावळ्यांना माझी विनंती असणार आहे खूप झाल्या आज विधिमंडळामध्ये पराजाचा कार्यकर्ते बसण्याची गरजच नाही आता गुंड बसला पाहिजे आणि गुंडाचा ज्वावर राज्य केलं पाहिजे अशा पद्धतीच्या दा प्रवृत्ती जाऊन अशा दा पद्धतीने मारहाण करतात छावाच्या कार्यकर्त्याला ते मारत असताना मीडियाच्या लोकांच्या या पहिल्या ठिकाणी खूप आभार मानले पाहिजे एक ना एक सेकंदाची घटना आता हे म्हणजेच असंविधानिक पद्धतीला त्यांनी शंकर प्रयोग केला आधी हा आपल्या माध्यमातून विनंती आहे कुठला शंकर त्यांचा होता त्यांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी पत्ते टाकले तुम्ही तर लग्न भवनामध्ये तुमच्या मोबाईल मध्ये रंगीत खेळत असताना ज्या संपूर्ण महाराष्ट्राने पाहिले दुसरा मंत्री तोंडात कशाच शिगारेट होतं मला माहित नाही शिगारेट काय वाढणार आहे का आहे काय पैशाचं प्रदर्शन आहे दुसरा एक आमदार उडतो टाळवर सेक्रेंटर काय मारहाण करता अरे म्हणलं हे बस झालं हे मस्ती आली कुठून ठीक आहे लोकांनी तुम्हाला डोक्यावर ठेवतो डोकाच्या लोकांच्या मनावर तुम्ही राज्य करायला पाहिजे लोकांनी तुम्हाला दा मस्ती दाखवण्यासाठी निवडून दिलेलं तुमचं सरकार मस्तीमध्ये येण्यासाठी निवडून दिलं नाही काय शेतकऱ्यांची परिस्थिती आहे त्यांचा आज आपले होणारे या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचं आपण सगळ्यांनी मिळून या ठिकाणी काही चालत शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी मुंबईपर्यंत गेले त्यांची काय अवस्था किती माहिती तर हा बाहेर पोहोचत नाही जीवनाचा हाडाचा कार्यकर्ता म्हणून तिथून बाहेर काढला आणि ते मला वाटतंय मंत्रालयापर्यंत या ठिकाणी गेला प्रत्येकांचं प्रत्येकाच्या माध्यमातून आपण वाटते संकटण्याचे कार्यकर्ते असे कारण प्रत्येकाला असं वाटतंय आपल्याला माहिती आहे आग म्हणजे एक आपल्याला ग्रस्त माहिती आहे आग लागली होते आणि एक चुमले चुंच पाणी नेऊन आग भिजवण्याचा प्रयत्न करतो ते इथून चालत गेले म्हणजे प्रश्न सुटतील असं नाही किंवा या राजाला घरा येईल अशी परिस्थिती नाही पण ज्या पद्धतीने या ठिकाणी प्रयत्न केला त्यांचं खरं तर आपले सुपुत्र म्हणून या ठिकाणी आपण त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे

माझ्या हातून काही एवढे मारत होते एवढे मारत होते हे घटना कि अशा पद्धतीनं मारहाण करणार मला वाटत नाही माणूस माझी आपल्या माध्यमातून या ठिकाणी शासनाला विनंती असणार आहे आता तरी तुम्हाला दया येऊ द्या हे सगळं तुमच्या माध्यमाचे जे आज हे ज्या पद्धतीने काम करणारे हे तुमचे ढोंजे असते आणि माझी उद्या सहकार मंत्र्यांना विनंती असणार आहे कार्यकर्ते तुमच्याकडे पाठवून देतो आमच्याकडे गरज नाही कारण तुमच्याकडे सगळं चांगलं होणार आहे सगळ्याला घ्या महाराष्ट्रातल्या जनतेचं या ठिकाणी हित करा तरच या ठिकाणी हे सगळं गवारात जाण्याला या ठिकाणी तुमचे अर्थ होणार आहे उद मंत्री म्हणून मिरवण्याला काही अर्थ नाही अरे आम्ही मंत्री होतो या मतदारसंघातलं सोन भेटलेलं आहे आणि तुम्ही काय करा हे खरंच तुम्ही एक वेळ वेळेस तुम्ही अंतकरणाला अंतकाराला तापासून मंत्री झाल्यापासून आजपर्यंत नुसतं घरं फोडलं कार्यकर्ते फोडणं ह्या सगळ्यात आमचं बाई जाणत नाही तुम्हाला झगडे लागला तुम्हीच राज्य चांगलं लागा काहीतरी शेतकऱ्याचे प्रश्न आहे का आपल्या मतदारसंघाची अकृत काही कार्यकर्ते मंत्रालयापर्यंत नाही चालत चालले काही महिलासारखं अवतारा लावून लढू त्या ठिकाणी आऊट होऊ लागले ही ला ला परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये अमृतपूर मतदारसंघाचे ते बदलण्यासाठी काय करता आलं ते या ठिकाणी आपण केलं पाहिजे त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न या ठिकाणी पाऊल उचलले पाहिजे आणि कुठंतरी कसं गळमीची गडपशाहीची गुणप्रवृत्तीची भाषा आपल्या मतदारसंघाला आणि आपल्या जिल्ह्याला सोबत नाही माझी आपल्या कळवाईच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती आहे की आज ज्या पद्धतीने कृषी मंत्री असतील आता कृषी मंत्री त्या ठिकाणी म्हणतात मला काही कामच नाही तर रणजेचं मी काय करतो साध त्यांच्याकडं जे त्यांचे पी, ए, पी ए, ते सुद्धा त्यांना ठेवायचा अधिकार नाही आणि मग मला काहीच काम ठेवलं नाही कृषी मंचाला काही काम नाही तर सरकार मंचाला काय <laughs> आपलं अशी परिस्थिती या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये निर्माण आहे त्याला काम नसले तर मुख्यमंत्री त्याला काम चांगले जाणार चांगलं बोलायला सांगा चांगलं वागायला सांगा लोकांचं प्रेम कमवायला या ठिकाणी सांगा आज मी तुम्हाला खर तर नियोजन नव्हतं आपण आणि माझी आपल्या माध्यमातून सर्व व्यापाऱ्यांशी आम्हाला या ठिकाणी मानतो आज एवढा कटकटीतपण केव्हा पाहिलं झाले आणि ज्यावेळेस गावामधून या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी विनंती करत गेलो एकही दुकान कुठलं मेडिकल शिवाय आपल्याला ओढलं दिसलेलं नाही त्यांचे सर्व व्यापाऱ्यांचे आपले दुकान बंद ठेवून आपला व्यवसाय बंद करून आमच्या ज्या सर्व सभा संघटना आहेत किंवा सर्व पक्षांच्या विनंतीला या ठिकाणी आपण मान दिला आम्हाला सहकार्य केला त्याबद्दल आम्ही तुमच्यासाठीच करतो आम्ही शेतकऱ्यासाठीच करू लागलो वैयक्तिक त्या राहिला काही संबंध होता ते काही उतर मला पैसे त्या मागायला गेलेले नव्हते ते शेतकऱ्यांच्यासाठी शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये या सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं त्यांना तिरट लागावं म्हणजे तीन पाण्यात तीन व्यक्ती आल्यावर काय होते शिवाजीराव शेतकऱ्याच्या जीवनामध्ये तीन व्यक्ती यावं पण छटके येऊ नये अशी अपेक्षा या ठिकाणी माध्यमातून शेतकऱ्यांची आहे या महाराष्ट्रातल्या सगळ्या व्यक्त्यांना छटक्यांना माझी विनंती आहे आता तरी तुमचे डोळे उघडू द्या त्या शेतकऱ्याकडे बघायचा प्रयत्न करू राहू द्या जर तुम्ही कर्ज माफी पण आम्ही म्हणत नाही निवडणुकीच्या अगोदर तुम्ही सांगितलेलं आहे शेतकऱ्यांचं कर्ज जर नाही माफ केलं तुम्ही कुणाशी तर अवघात नाही कोण म्हणले वाढदिवसाच्या तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव झाली पाहिजेत आपण जे शेवट शेतकऱ्याला दिलेला आहे ते कर्ज माफ या ठिकाणी आपण केलं पाहिजे मुख्यमंत्र्यांनी हे माहिती काय म्हणलं

इथं जर कुणाला माज आला असेल त्याला घेरवण्याच्या मी आहे तो पर्यंत मस्ती कुणाची या ठिकाणी चालू देणार नाही असा प्रकार घेतो पुन्हा एकदा मावळ्याला विनंती करतो की सगळे जण जर आपण आता काळजीची कमरत मोठी अरण्याचं मन का मोडला अरण्याचे कंगडे फोडणार आहेत हात मोडणार आहेत आय तुका ते राज्य होतो तुझ्या स्वातंत्र्य काही स्वतःसाठी मिळालेलं नाही अनेकांनी बलिदान दिलेलं आहे आपले तर मानते मोडाले कमरडे तोडाले मिळ्यावाल्याला माझी विनंती आहे भय झाले आता ज्यावेळेस वाज व्हायचं त्यावेळेस वाजू लाव आता उलट वाज व्हायला सुरू करा उलट म्हणजे चुकले त्याच्या विरोधात घेण्यासाठी या ठिकाणी आपण न्याय दान देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करावा अशी माफक आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो सर्व कार्यकर्ते मनापासून आभार आणि तुम्हाला शुभेच्छा देतो तुम्हाला शिवाजी महाराजांच्या मावळ्याचं बळ यावं हो। तुम्हाला आणखी स्फूर्ती या ठिकाणी मिळावी कोणाच्या तो मागा नाचार होऊन त्याच्याकरिता स्वाभिमानानं जगायला आपण शिकावं अशी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो तो सांगतो जय जय महाराष्ट्र छत्रपति शिवाजी महाराजांत्रपति शिवाजी महाराजां बहुत जरूरी सा